जिथं सत्तर वर्षे लाईटच नव्हती अशा डोंगर कपारीमध्ये त्यांनी लाईटची सुद्धा व्यवस्था केली.
तर आपले पालकर साहेब, आबिटकर साहेब जे आहेत त्यांना आपण वैयक्तिक जर गेलो तर त्यांचा संपर्क आपल्याशी होतोय.
या बाबतीत केलेलं जे काम आहे ते सगळ्या जनतेच्या समोर आहे.
त्यामुळं सबंध मतदारसंघामध्ये प्रकाश आबिटकर नावाची फार मोठी चर्चा आहे.
कोणी कोणीही जर त्यांच्याकडे काम घेऊन गेलं तर त्यांच्याकडे कधीही नाही नाही पार्टीचा असू दे किंवा विरोधक जरी आला तर त्यांचं काम शंभर टक्के होणार.
आणि तिथं लाईटची, पाण्याची, बोरची व्यवस्था केली. का नावं ठेवायची या पक्षाला आणि या आमदारासनी आणि या उमेदवारांना?
त्यांना एक फोन करायचा, कधी कुठून एक फोन करायचा, त्यांची यंत्रणा सगळी सज्ज असते.
इतक्या खात्रीनं त्यांना सांगितल्यानंतर त्यांचं परस्पर त्यांचं जे काय मग विम्याचं काम असेल, त्यांचं उपचाराचं काम असेल, सगळं जे सगळं आबिटकर साहेबांनी मार्गी लावलं परस्पर. त्यांना कुठल्या पार्टीचा, कुठल्या गटाचा कधीही विचारलं नाही.
मला वैयक्तिक असं वाटतं मीच आमदार आहे, म्हणजे एवढं प्रेम आमदारांच्याबद्दल आहे.
होय, शंभर टक्के कॅटेगरी आहे. कारण की ज्यांची वर सत्ता असेल त्याच माणसाच्या पाठीशी आपण असताना आपल्याला विकासाला निधी म्हणा किंवा अनेक गोष्टी या ठिकाणी मिळत जातील.
मनमिळाऊ स्वभाव, संघटन कौशल्य आणि नियोजन, नियोजनाच्या बाबतीत हात धरायला माणूस नाही जिल्ह्यात.
त्यामुळे ज्या ज्या वेळेला जी जी समस्या उद्भवेल तिथं पालकमंत्री नामदार आबिटकर साहेब निश्चितपणे हजर होतात.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं सध्या आपण आकुर्डे या गावामध्ये आहोत. संध्याकाळी सर्वसाधारण लोकांचं जेवण झालेलं आहे. कट्ट्या कट्ट्यावरती, चौका चौकामध्ये आता गप्पांचा फड रंगलाय. आकुर्डेचं जनमत नेमकं कुणाच्या बाजूला आहे, कुठल्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवली जाणार, कुठले मुद्दे चर्चेत राहणार, सगळंच जाणून घेऊया ग्राउंड रिपोर्टवरून थेट जनतेच्या जाहीरनाम्यात. सध्या गावागावामध्ये पारापारावरती, चौका चौकात निवडणुकीच्या चर्चा आहेत. आम्ही आकुर्डीमध्ये फिरत आहोत. सध्या आकुर्डीमध्ये काय चर्चा आहे राजकीय?
एकतर आकुर्डे जिल्हा परिषद मतदारसंघात पालकमंत्री नामदार प्रकाश आबिटकर साहेबांचं जे काम आहे ते ना भूतो ना भविष्यती अशा पद्धतीने तुफान त्यांनी फंड खेचून या मतदारसंघाचा विकास केल्यामुळं इथं उभे असलेले त्यांचे Mahayuti चे जे उमेदवार आहेत ते निश्चितपणे आघाडीवर आहेत.
कोण आहेत Mahayuti चे उमेदवार, कोण आहेत?
जिल्हा परिषदेला सौभाग्यवती अर्चना कल्याणराव निकम आणि पंचायत समितीला, आकुर्डे पंचायत समितीला इथला उमेदवार एकनाथ जाधव म्हणून आहेत.
अच्छा, तुम्ही आता मला सांगितलं की या ठिकाणचे जे मंत्री आहेत प्रकाश आबिटकर, त्यांनी भरपूर कामं केले. अशी काय कामं केलेली की ज्याच्यामुळे तुमचा कल त्या बाजूला जाताना दिसतोय?
शाळा असेल, रस्ते असेल, पाणी असेल, जिथं सत्तर वर्षे लाईटच नव्हती अशा डोंगर कपारीमध्ये त्यांनी लाईटची सुद्धा व्यवस्था केली. त्यामुळं सबंध मतदारसंघामध्ये प्रकाश आबिटकर नावाची फार मोठी चर्चा आहे.
पण प्रकाश आबिटकर हे आरोग्यमंत्री असल्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये त्यांना दौरे करावे लागतात. आकुर्डे सारख्या या भागामध्ये त्यांचा संपर्क राहतो का, त्यांचं येणं जाणं राहतं का, की निवडणुकीपुरतं फक्त त्यांचा फोन किंवा कार्यकर्त्यांच्या यंत्रणा कामाला लावतात?
चांगला प्रश्न आहे.
की यापूर्वी आम्ही महाराष्ट्र राज्यातल्या अनेक आमदारांच्या बाबतीत माहिती घेतली, परंतु एकमेव असे आमदार आहेत प्रकाश आबिटकर की त्यांचं प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये, पंचायत समिती गटामध्ये त्यांचे स्वतंत्र प्रतिनिधी नेहमी कामात असतात आणि तिथल्या ज्या काही अडचणी आहेत त्या पालकमंत्री म्हणजे आबिटकर साहेबांच्या पर्यंत पोचवायचं काम ही सगळी ही मंडळी करत असतात. त्यामुळे ज्या ज्या वेळेला जी जी समस्या उद्भवेल तिथं पालकमंत्री नामदार आबिटकर साहेब निश्चितपणे हजर होतात.
पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री आबिटकर जे आहेत, तर कधी असा प्रसंग आला की रात्री अपरात्री त्यांना फोन केला, अशाशी गावात अडचण आहे, असं असं घडलंय, येतात का ते?
कधी त्यांना कॉल जर केला, एक एकमेव असे पालकमंत्री आहेत की त्यांचा इथं द- दरबार भरतोय, त्या दरबारामध्ये आपण कधीही गेलो तर त्यांना डायरेक्ट आपण आता बाकीचे तुम्ही जर राज्याची परिस्थिती बघितला असा तर तिथं बघत असताना की तुम्ही एखाद्या मंत्र्याला भेटत असताना अपॉइंटमेंट घ्यायला लागते किंवा बाकीच्या गोष्टीच्या माध्यमातून त्यांना भेटायला लागतंय. तर आपले पालकर साहेब, आबिटकर साहेब जे आहेत त्यांना आपण वैयक्तिक जर गेलो तर त्यांचा संपर्क आपल्याशी होतोय. कुठल्याही अड- अडीअडचणीच्या काळात त्यांची आपल्याला भरपूर मदत होते. दुसरी गोष्ट हे अं, आकुर्डी जे गाव आहे हे क्रीडा संकुलच्या बाबतीत, कबड्डीच्या बाबतीत अं, खूप अग्रेसर आहे. ह्या भागा म्हणजे पूर्ण तालुक्यामध्ये नावाजलेले गाव आकुर्डी आहे. ह्या गावाला दरवर्षी वेळात वेळ काढून आबिटकर साहेब हे उद्घाटनला असतील किंवा बक्षीस समारंभाला असतील हे शंभर टक्के येतात.
परंतु या निवडणुकीमध्ये आपण एका बाजूला बघूया की Mahayuti आहे आणि दुसऱ्या बाजूला राजकीय विरोधक म्हणून Mahavikasaghadyच्या माध्यमातून सुद्धा काही उमेदवार रिंगणामध्ये आहेत. परंतु या दोघांच्या मध्ये निवड करायची झाली तर कुणाची निवड करा?
आता जे आमचे जे जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत निकम साहेब, तर त्यांच्या माध्यम बाब- बाबतीत बोलायचं झालं की एक संयमी आणि बाकीचं जे विकासाच्या बाबतीत झालं की त्यांना संधी आता देतो आहोत. कारण गेल्या आता मग काही सांगितले की त्याप्रमाणे बऱ्याच वर्षापासून त्यांचं पाठीमागच्या जे आता जे आपल्या विरोधक आहेत त्यांची सत्ता होती, पण त्यांच्या कामाला कंटाळूनच आता हे नवीन हे आहे, अं, नवीन विकास करायच्या उद्देशाने यांना आपण निवडून द्यायचा आहे.
परंतु एक नाही, अं, अनेकदा राजकीय विरोधक असं म्हणतात की ज्या काही विकासाच्या गोष्टी तुम्हाला दिसतात त्याच्या सगळ्या कल्पना ह्या आम्ही मांडल्यात, आबिटकरांचं याच्यामध्ये श्रेय नाही.
नाही नाही श्रेय नाही असं नाही. प्रत्येकाचं विरोधक काही विरोधकाचं काम करणार, आम्ही आमच्या पद्धतीने काम करत राहणार. जर अ, श्रेय नसतं तर ह्या भुदरगड तालुक्यात जर तुम्ही जर बघितला तर ह्या आतापर्यंतच्या इतिहासामध्ये तीन वेळा कोणी आमदार झालेला नाही. ह्या जिल्ह्याला पालकमंत्री असताना या तालुक्याला कधी पालकमंत्रीपद किंवा मंत्रिपद भेटलं नाही. मग हे कामाच्या जोरावरच त्यांना ते जे जे अ, बाकीचे विरोधक सांगतात तर कामाच्या जोरावरच त्यांना या इथपर्यंत आपण पोहोच केलेला आहे.
परंतु बाकीचे सुद्धा लोकप्रतिनिधी होते, त्यांनी सुद्धा कामं केली, मग आबिटकरांच्याच बाजूने का?
आबिटकरांच्या बाबतीत म्हणजे सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य तळागाळातला माणूस सुद्धा त्यांना जाऊन भेटू शकतोय. कोणी कोणीही जर त्यांच्याकडे काम घेऊन गेलं तर त्यांच्याकडे कधीही नाही नाही पार्टीचा असू दे किंवा विरोधक जरी आला तर त्यांचं काम शंभर टक्के होणार. आता आरोग्यमंत्री आहेत तर आमच्याच बाबतीत करावं असं किंवा काय नाही, तर कोणी जरी गेलं तर त्यांचं ते काम होणार.
तुम्हाला काय वाटतं की कधी हॉस्पिटलचा प्रसंग आला, मोठे बाका प्रसंग होता, अं, गावामध्ये अशी कोणा कोणतरी कुटुंब आहे की ज्यांची परिस्थिती नव्हती, पण प्रकाश आबिटकर ह्या हक्काचा माणूस म्हणून आम्ही फोन केला आणि प्रश्न सुटला, असं कधी घडलंय काय?
निश्चित. माझा एक अनुभव आहे राधानगरी तालुक्यातला.
विरोधी पक्षाचा कार्यकर्ता की त्यांचा ऍक्सिडेंट झाला आणि त्यांचा फोन आला की तुमचे आमदार किंवा तुमचे नामदार आम्हाला मदत करतील का, तर त्याने सांगितलं माझ्या परस्पर तुम्ही त्यांना भेटा, तुम्हाला जर त्यांनी नाही म्हटलं तरच मला कॉल करा.
बर.
म्हणजे आम्ही इतक्या खात्रीनं त्यांना सांगितल्यानंतर त्यांचं परस्पर त्यांचं जे काय मग विम्याचं काम असेल, त्यांचं उपचाराचं काम असेल, सगळंच्या सगळं आबिटकर साहेबांनी मार्गी लावलं परस्पर. त्यांना कुठल्या पार्टीचा कुठल्या गटाचा कधीही विचारलं नाही.
आरोग्याच्या अ, सेवेविषयी काय, आकुर्डे गावामध्ये आरोग्याच्या सेवेबाबतीमध्ये काय, कारण स्वतः आता आबिटकर आपण म्हणतात त्या पद्धतीने आरोग्यमंत्री आहेत, आरोग्याच्या <coughs> दृष्टिकोनातून काय सुविधा आहेत?
अतिशय चांगल्या सुविधा आहेत इथल्या अशा वर्कर्स जे आहेत ते निश्चितपणे त्यांना गुरु मानून काम करत असतात की एक चांगला आरोग्यमंत्री आमच्या मतदारसंघाचा या राज्याला मिळाला, त्यामुळे जेवढे आरोग्य कर्मचारी आहेत ते सगळे खुश आहेत आणि आनंदाने काम करतायत.
नऊ तारखेचा निकाल काय असणार?
शंभर टक्के Mahayuti चा विजय होणार.
बाबा, जेवण वगैरे झालं का नाही?
आता नाही, आता जाऊन करायचं.
आता जाऊन करायचं. बराच उशीर केलाय जेवणाला.
जरा जरा आज हे आहे होते.
अच्छा, ठीक आहे. अं, इकडे थंडीचं प्रमाण कसं आहे?
आहे जरा आता कमी आली.
आता कमी आहे, पण राजकारणाचं वातावरण मात्र चांगलंच तापलंय. कुणाची हवा आहे इकडे?
आमदार प्रकाशराव आबिटकरांचे.
काय कारण आहे प्रकाश आबिटकरांचं आपण म्हणताय? काय
आहे कामकाज वगैरे चांगलं आहे असं.
काय केलंय कामाचं?
आहे कामकाज वगैरे चांगले केले की रस्ते अमुक सगळ्या काही गोष्टी सुविधा चांगल्या केल्या.
चांगले. अच्छा, तुम्ही काय सांगाल मामा?
गेले दहा वर्ष आमदार प्रकाशराव आबिटकर आणि त्यांच्या खालची जी टीम आहे त्यांनी उत्कृष्टपैकी काम केलेलं आहे.
बर.
आमच्या गावचे जवळजवळ तेरा ते चौदा किलोमीटरचे रस्ते, प- पेयजल, शिक्षण असू दे किंवा आरोग्य असू दे, या सगळ्या क्षेत्रात त्यांनी उत्कृष्टपैकी काम केलेलं आहे. आणि त्यामुळं त्यांच्या अं, पक्षामार्फत जे उमेदवार आहेत आता इथं ते सुद्धा अतिशय मनमिळावू, चांगले अभ्यासू आहेत. उमेदवार निवडलाय चांगला, या मतदारसंघाची माहिती चांगल्यापैकी आहे भौगोलिक, त्यामुळं त्यांचं वातावरण हे अतिशय चांगलं पोषक आहे आणि शंभर टक्के निवडून येणार काय.
तुम्ही ज्यावेळेस मतदान करायला जाल सात तारखेला, मनामध्ये काय विचार असणार की कशा पद्धतीचा उमेदवार तुम्हाला निवडून द्यायचा आहे?
सामाजिक शैक्षणिक क्षेत्राची जाण असणारा आणि खरोखर अ, या मतदारसंघामध्ये कोणती कामं करणं गरजेचं आहे त्याचा अभ्यास असणारा उमेदवार असावा, अशा पद्धतीनं उमेदवार निवडावा.
आता ज्यावेळेस एक मतदानासाठी सगळेच येतात, प्रत्येक जणच दावा करतात की आम्ही सक्षम आहोत, आम्हाला चांगला अभ्यास आहे, आम्ही विकास करतो. मग आता ज्या पद्धतीचं चित्र तुमच्या समोर आहे, कोण आहे पुढे मग?
ज्या वेगवेगळ्या पक्षांचे उमेदवार जे आहेत त्यांना शंभर टक्के वाटणार तसं, परंतु गेल्या दहा वर्षाचा जर विचार केला म्हणजे कामाच्या बाबतीतला, आमचं गाव गावचं नाव हे मतदारसंघाला दिलेलं आहे, त्या मतदान जास्त आहे आणि रस्ते असू देत किंवा स्मशानभूमी, शाळा या बाबतीत केलेलं जे काम आहे ते सगळ्या जनतेच्या समोर आहे. अगदी अशिक्षित महिलांना जरी पुरुषांना जरी विचारलं तरी सुद्धा तुम्हाला त्यांचं नाव सांगतील.
मी एक थेटच प्रश्न तुम्हाला विचारतो. तुम्ही म्हणता की गेल्या दहा वर्षामध्ये रस्त्याचे प्रश्न सुटलेत, पाण्याचे प्रश्न सुटले, शाळेचे प्रश्न सुटलेत. मग याच्या अगोदर काही प्रश्न सुटलेच नाहीत? बाकीच्या लोकप्रतिनिधींनी काही काम केलं नाही?
प्रश्न शंभर टक्के प्रश्न सुटलेले होते, पण अर्धवट आणि कच्च त्याला दर्जा जो असतो तो दर्जा दिसत नव्हता कामाचा.
काय होतं मग काम त्यावेळेस?
रस्ते अपुरे होते, तिकडे लक्ष नाही.
बर
आता मंदिर आमचं तीन किलोमीटर अंतरावरचं आहे, गेले चार तीस वर्ष ते जीर्ण अवस्थेत होतं.
बर
आता ह्या दहा वर्षात म्हणजे दोन तीन वर्षापूर्वी त्याला मंजुरी दिली आणि तिथं लाईटची, पाण्याची, बोरची व्यवस्था केली. का नावं ठेवायची या पक्षाला आणि या आमदारासने आणि या उमेदवारांना?
माझा एक प्रश्न आहे की <clears throat> आपण आबिटकरांचं नाव घेताय. आबिटकर हे राज्याचे आरोग्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांना राज्यभर जावं लागतं, कधी मुंबई, कधी नांदेड, कुठेही जावं लागतं.
बरोबर बरोबर.
अशा परिस्थितीमध्ये त्यांचं लक्ष तुमच्या आकुर्डे मतदारसंघाकडे आहे का?
नेता असा आहे तो युवा शक्ती तरुण मंडळ काढल्यापासून जिल्हा पंचायत समितीचे सभापतीपद ते जिल्हा परिषद सदस्य, नंतर आमदारकी, त्यामुळे या संपूर्ण मतदारसंघाची खडानखडा माहिती आहे. आणि अशिक्षित माणसाला आणि सुशिक्षित माणसाला दोघांनाही, मला वैयक्तिक असं वाटतं मीच आमदार आहे, म्हणजे एवढं प्रेम आमदारांच्या बद्दल आहे.
तुम्ही आता आबिटकरांचा सगळाच इतिहास सांगितला. काय राजकीय प्रवास कसा सुरू झाला? म्हणजे मला वाटतं की तुम्ही त्यांचे साक्षीदार असाल त्यांच्या राजकीय प्रवासाचे.
राजकीय प्रवासाचा साक्षीदार आहेच, लांबून काशीना पण आहे, पण मनमिळाऊ स्वभाव, संघटन कौशल्य आणि नियोजन, नियोजनाच्या बाबतीत हात धरायला माणूस नाही जिल्ह्यात, अशा प्रकारचं असल्यामुळं आबिटकरांचा आम्ही वैयक्तिक, माझं वैयक्तिक काही काम नसलं तरी सामा सामाजिक जे काम आहे तालुका लेवलचं असू देत किंवा जिल्हा लेवलचं असू देत, ते करण्यात अग्रेसर आहेत ते.
कधी कधी मंत्रीपद असल्यानंतर माणसं जरा हवेत असतात, फोन उचलत नाहीत, कामं होत नाहीत, भेट टाळतात, असं कधी घ- घडतंय का?
असं राज्याचा कारभार असल्यामुळे शंभर टक्के तसं होणार. समजूतदार माणसांना ते समजून यायला पाहिजे. तळातल्या एखाद्या प्रश्नापर्यंत येता येईल काय, पोचता येईल काय, माणसांना भेटता येईल काय, हे शक्य नाही. हे समजून घेण्यावर आहे. म्हणजे तीस टक्के चाळीस टक्के तीस टक्के माणसं तशी असतील, पण सत्तर टक्के माणसं अशी आहेत की समजून घेणार आहेत.
काय दादा काय सांगाल, काय वातावरण काय गावात?
वातावरण काय आंबेडकर साहेबांचं, आंबेडकर साहेबांचं
हा? म्हणजे तुम्ही सगळे आब- आबिटकरांचे समर्थक आहात म्हणून सांगताय की कशाच जोरावर हे सांगताय?
हं? नाही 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 का कामाच्या जोरावर. काम,
काय कामं केलीत मला ऐकायचं आहे जरा.
रस्ते, पेयजलची योजना, परत ते म- स्मशानभूमी
बर, हा, काय स्मशानभूमीचा काय उल्लेख करते, म्हणजे याच्या अगोदर काय स्मशानभूमी काय होतं प्रश्न?
नव्हती नव्हती व्यवस्थित नव्हती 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 पूर्णपणे शेड असं जीर्ण होतं, पडायच्या अवस्थेत होतं.
बर बर
आता सगळं व्यवस्थित चकचकीत पीएम ब्लॉक टाकून नवीन बांधून झाडे वगैरे लावून व्यवस्थित सगळे केली.
अच्छा
परत संडास बाथरूम तिथं सगळी सोय केली.
अच्छा. कधी असं घडतंय का की आरोग्यमंत्री आहेत, हक्काचा माणूस आहे, कधी kolhapur किंवा आजूबाजूच्या ठिकाणी औषध पाण्यासाठी फोन केला आणि धावून आलेत, असं कधी घडला काय प्रसंग?
त्यांना एक फोन करायचा, कधी कुठून एक फोन करायचा, त्यांची यंत्रणा सगळी सज्ज असते. युवा पिढी यंत्रणा टोटली सज्ज आहे युवा पिढी.
काय यंत्रणा आहे? मला जरा ऐकायचं होतं, त्यांची यंत्रणा काय आहे?
यंत्रणा म्हणजे आपला युवा वर्ग आहे ना, हा त्यांच्या पाठीशी असल्यामुळे कुठं तटत नाही.
हा.
माणसं माणसंच नेमलेली आहे त्यांची.
अच्छा, मला एक प्रश्न एक विचारायचा आहे की तुम्ही तरुणांचा उल्लेख केला तर छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्यावेळेस जयंती असतात त्यावेळेस तरुणांसाठी ते येतात का, किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी होऊन हा महामानवांचा विचार पोहोचवतात का?
हो. पोहोचवता पोहोचवता सगळ्यांच्या गोष्टींमध्ये सहभागी असतात ती, सगळ्या गोष्टींमध्ये सहभागी असतात.
मित्रा, सध्या इलेक्शनचं वातावरण चालू आहे, काय गावात चालू आहे सध्या वातावरण?
इलेक्शनचं वातावरण म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ज्या निवडणुका झाल्या म्हणजे चालू आहेत त्या संदर्भात माननीय पालकमंत्री नामदार प्रकाश आंबेडकर साहेब यांच्या माध्यमातून आमच्या पक्षाकडून दोन उमेदवार या ठिकाणी उभा.
हा
ShivSena म्हणजे आपले एकनाथ शिंदे गट यांच्याकडून कल्याणरावजी निकम साहेब यांच्या सौ आमच्या वहिनी त्या उभारल्यात आणि भाजपकडून देवराजदादा बारदेसकर यांच्या गटामार्फत एकनाथ तुकाराम जाधव हे उमेदवार उभारल्यात.
शिंदे.
शंभर टक्के होय होय शंभर टक्के.
तुझं याच्या अगोदर मतदान झाले? अच्छा. मतदानाला गेल्यानंतर आपल्यासमोर अनेक पर्याय असतात की हा उमेदवार आहे, तो उमेदवार आहे, तो उमेदवार आहे, पण मत देताना काय डोक्यात विचार असते, कसा उमेदवार हवा असतो, तुला कसा हवा आहे उमेदवार?
होय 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 शंभर टक्के विकासालाच प्राधान्य देणारा उमेदवार आपल्याला या ठिकाणी हवा आहे.
पण बऱ्याच वेळेस नाही, जे कोणी रिंगणामध्ये असतील ते प्रत्येक जणच म्हणतात ना की आम्ही विकास करतो, आम्ही विकास करतो, मग प्रत्येकालाच तर आपण मत देऊ शकत नाही, मग काय तर असेल ना कॅटेगरी.
होय, शंभर टक्के कॅटेगरी आहे. कारण की ज्यांची वर सत्ता असेल त्याच माणसाच्या पाठीशी आपण असताना आपल्याला विकासाला निधी म्हणा किंवा अनेक गोष्टी या ठिकाणी मिळत जातील.
तुला काय वाटते, कोण कोण गावचा विकास करू शकते?
शंभर टक्के आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून जी माणसे गावात राहणार ती शंभर टक्के विकास करणार.
आता सध्या आरोग्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत, तू तरुण आहेस, तुलाही माहिती आहे, कधी फोन केला वगैरे फोन टाळतात का कधी फोन?
होय होय.
डायरेक्टली मी कधी कुठल्या कामासाठी फोन केलेला नाही आतापर्यंत, पण मी डायरेक्ट भेटू शकतोय साहेबांना.
एवढा कसा काय कॉन्फिडन्स? म्हणजे
होय होय होय. साहेब हे युवा स्पोर्टचे अध्यक्ष असल्यामुळे अगदी लहानपणापासूनच आमची त्यांच्यासोबत म्हणजे एकदम ओळख आहे. घरचे संबंध असल्यासारखे सगळ्यांच्या सोबत साहेब वागतात.
मला युवा स्पोर्ट्स नाही कळालं, म्हणजे कशी जडणघडण झाली आबिटकरांची?
आबिटकर साहेब हे पहिल्यांदा म्हणजे एका गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष होते, तिथून त्यांचा प्रवास चालू झाला.
बर.
ते आज ते पालकमंत्री म्हणा किंवा म्हणजे राज्याचे आरोग्यमंत्री इतपत त्यांचा प्रवास चालू आहे. आणि त्याला सगळीच म्हणजे मीच असं नाही, सगळीच आमच्या आकुर्डे आकुर्डे गाव तर त्यांना फार जवळचा विषय.
मित्र, तू सांग, एक चांगली गोष्ट सांगितलीस ते म्हणजे एका मंडळाचे ते अध्यक्ष होते आणि त्याच्यानंतर मग पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री झाले.
होय होय होय.
पण ज्यावेळेस माणूस एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणापर्यंत जाते त्यावेळेस डोक्यात हवा जाणं हा एक प्रकार असतोय.
हम्म.
असं काय जाणवतंय कधी पालकमंत्र्यांच्या बाबतीत?
नाही नाही, तसा काही विषय आम्हाला जाणवत नाही, कारण की त्यांचे धाकटे बंधू माननीय आमचे मार्गदर्शक माननीय अर्जुन आबिटकर साहेब हे सतत सगळ्यांच्या संपर्कात असतात. आज देखील ते चांगल्या पद्धतीने शुभारंभाच्या वेळी होते, जवळपास अडीच तीन तास होते, सगळ्यांना चांगलं मार्गदर्शन केलं.
म्हणजे फक्त निवडणुकीच्या वेळेसच येतात का आधीमध्ये सुद्धा कधी संपर्क असतो त्यांचा?
आधीमध्ये संपर्क असतोय, त्यांच्या वेळेनुसार शंभर टक्के संपर्क ठेवतात.
वहिनी, काय जेवण आटपलं काय?
होय, आटपलं की आटप आहे.
लवकर आज आटपलंय.
नमस्कार. होय, आवरलं. अं, आहे आम्ही कणी ह्या ज्या आबिटकर साहेब आहेत यांनी जे सुविधा केल्या त्याचा आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने रा- म्हणजे रस्ता असो किंवा पाणी सुविधा असो, त्यापासून आम्हाला खूप चांगलं त्यांची मदत आहे. आणि मोदींची जी योजना आहे किंवा लाडक्या बहिणीची योजना आहे, त्यामुळे आमच्या कुटुंबाला किंवा आमच्या संसाराला जे असेल ते हातभार होतोय, त्यामुळे आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. आम्हाला खूप
पण काय काय जण म्हणतात की पंधराशे रुपये मध्ये काय होतंय, महागाई एका बाजूला एवढी वाढल्या. पंधरा
ह्याच्या आधी ते पण नव्हतं, पण आता ते तरी आहे, थोडं तरी का असं आमच्या संसारासाठी आहे, त्यामुळे खूप खूप लाभ पण झालाय, असं आहे, भरपूर फायदा पण आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे
अं, आबिटकर साहेबांच्यामुळं झालाय फायदा. म्हणजे कसं आहे, रस्ता असो किंवा पाणी सुविधा असो, लाडक्या बहिणी जे, त्यामुळे आमच्या संसाराला आहे हातभार आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही आबिटकरांचं नाव घेतलं, आरोग्यमंत्री आहेत.
हम्म. होय. होय.
महिलांच्या आरोग्याचे अनेक प्रश्न असतात, कधी आरोग्य शिबिर वगैरे घेतलीत का नुसतं?
आहेत की नाही, आहेत, चालू आहेत. प- परवा शेनगावमध्ये पण झालं शिबिर, म्हणजे असं आमच्या गावामध्ये पण झालंय.
हम्म. हम्म.
अं, असं ठराविक ठराविक ठिकाणी आहेत शिबिर पण झाले आहेत आणि त्याचा लाभ पण आहे चांगल्या प्रमाणात.
कधी
आबिटकर साहेबांच्यामुळे झालेला आहे लाभ आरोग्यासाठी.
म्हणजे निवडणूक आहेत म्हणून आबिटकर म्हणताय की कसं?
अं, आणि नाही नाही नाही, साहेबांच्यामुळं तसं काही नाही, निवडणुकीचं असं काही नाही, पण त्यांच्यापासून आहे. म्हणजे आता ते आभा कार्ड किंवा योजनेचं जे पाच लाखाच्या योजनेपर्यंत जे मोफत आमच्या जाऊबांच्यासाठी पण आम्ही दवाखाना केलाय, त्या योजनेतून झालेला आहे.
हम्म.
म्हणजे आमच्या कुटुंबासाठी तरी आम्हाला फायदा झालेला आहे.
तुम्ही जाऊबाईंचा उल्लेख केला, काय झालं होतं जाऊबाईंना?
त्यांना एन्जिओप्लास्टिक केले, म्हणजे जून मध्ये.
बर बर.
त्यामुळे त्यावेळी जरा फायदा झालाच त्यांच्यापासून.
क- क- कशा पद्धतीने?
म्हणजे तीन लाख पर्यंत आमचं तेवढी परिस्थिती नाही नाही तर त्या योजनेमुळे आम्हाला फायदा झाला.
बर. त्यावेळेस काय संपर्क केला तुम्ही आरोग्यमंत्र्यांशी वगैरे, काय बोललात का?
हम्म.
अशी अडचण आहे.
ते कार्ड जे आम्हाला मिळालं होतं ना, त्यामुळे झाला फायदा, असं झालं.
हा. अच्छा. आता साहेब तिकडे मुंबईला असतात किंवा प- सगळ्या राज्यभर दौरे करतात, तुमचं आकुर्डे गाव एका बाजूला, कधी असतोय का संपर्क त्यांचा?
हम्म. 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 नाही, येतात की, तसं कसं येतात. परवा अ, ह्याच्या म्हणजे काय नाही काय तर कारण नसलं की येतातच की. तसं कसं ते मुंबईत आहेत म्हणून तिकडेच राहतील असं काय नाही, प्रजेकडे आहेच की लक्ष.
पण आल्यानंतर मग सगळ्यांचे भेटीगाठी होतात का?
हम्म.
एक आमदार आलाय आलाय उतरलाय, परत गाडीत बसलाय?
नाही नाही नाही, तसं नाही, नाही नाही, येतात, होती भेट ते होती. हम्म.
अच्छा, मग आता नऊ तारखेचं काय ठरलंय आकुर्डीच्या बहिणींचं सगळ्या?
आता काय म्हणजे आंबेडकर साहेबांनाच पाठिंबा.
अं, ताई, स्वयंपाक वगैरे झाला का?
होय, चाललाय ना.
आता इलेक्शन आहेत, अं, हाय माहित का?
हाय हाय, माहित आहे माहित.
काय गावात अं, बायकांच्यात काय चर्चा असते पाणी भरताना किंवा शेतावाडीवर?
आता चर्चा होय हेच की मग इलेक्शनची.
अच्छा, मग यावेळेस लाडक्या बहिणी कुणाच्या बाजूने आहेत आता?
लाडक्या बहिणीची आंबेडकरच्या.
काय आंबेडकर यांच्या मागे काय?
माग त्यांनी रस्ते केले, भूतोबाचं मंदिरांचं हे असे गावातले कामं भरपूर केली.
हम्म. हम्म. महिलांचे काही प्रश्न असतात आरोग्याचे किंवा हॉस्पिटलचे, त्याच्यासाठी काही प्रयत्न आहेत का?
चांगले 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 केले, सुरूच आहे त्यांचं चांगलेच.
सुरूच आहे चांगले.
होय होय होय.
महिलांचा सगळ्यात एक महत्वाचा मुद्दा असतो ते म्हणजे पाणी.
हम्म.
पाणी व्यवस्थित येते का, स्वच्छ आहे का?
हो. हा, पाणी व्यवस्थित स्वच्छ आहे की.
कुणी सोडवले हे सगळे प्रश्न?
हे आंबेडकर साहेबांनीच की.
परंतु बाकीचे विरोधक सुद्धा म्हणतात की आम्ही सुद्धा एक नाही सोडवलेले आहेत, मग असं कसं मग हे सगळं?
हा. नाही, साहेबांनीच सोडवलेत की.
साहेब येतात का कधी?
येतात येतात.
विचारपूस वगैरे होते का कधी?
होते की, होते, येतात.
आपण आकुर्डे गावामध्ये जवळपास संध्याकाळच्या वेळेनंतर ज्यावेळेस लोक जेवण खाऊन कट्ट्यावरती चौका चौकामध्ये गप्पा मारत बसतात त्यांच्यापर्यंत गेलो आणि आपण बघत असताना गृहिणी ज्या आहेत त्यांच्याशी आपण गप्पा मारल्या, त्याच पद्धतीनं जे शिक्षित अशिक्षित आहेत अशा लोकांशी सुद्धा गप्पा मारल्या आणि सर्वसाधारण या गावचा कल कुणाच्या बाजूला आहे, कुणाच्या बाजूला झुकत शकतो याचा आपण अंदाज घेण्याचा प्रयत्न केला. तुर्तास तरी या ठिकाणी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी ज्या पद्धतीनं काम केलेलं आहे, त्यांच्या विकास कामाचा जो काही एक धडाका लावलेला आहे त्याच्याकडे मतदार आकृष्ट होताना दिसून येत आहेत. आता या सगळ्या गोष्टींना राजकीय विरोधक कशा पद्धतीनं त्यांच्या प्रचाराचा अजेंडा राबवणार, विकासाचे कोणते मुद्दे त्यांच्यापर्यंत पोहोचवणार हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. लाईव्ह मराठी सध्या आकुर्डे गावामध्ये रात्रीचे दहा सव्वा दहा वाजलेत, परंतु गावचं राजकीय वातावरण मात्र अजून देखील चर्चेमध्ये आणि गप्पा टप्पांमध्ये चांगलंच रंगलेलं या ठिकाणी दिसतंय.